नमस्कार, <clears throat> मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्यवाणी या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज मी आपणाला शनीचं गोचर भ्रमणाबद्दल माहिती सांगणार आहे. शनी 2.5 वर्षानंतर किंवा 30 महिन्यानंतर राशांतर करतो. असा हा शनी आता 29 मार्च 2025 रोजी कुंभ राशीतून मीन या गुरुच्या आध्यात्मिक राशीमध्ये प्रवेश करणार आहे. हे शनीचं गोचर 2.5 वर्ष असतं, त्यामुळे येणाऱ्या 2.5 वर्षामध्ये काय घटना घडतील हे मी तुम्हाला सांगणार आहे. मी शनीचे 16 ते 14 ते 16 व्हिडिओ करणार आहे. हा माझा बेसिक व्हिडिओ असेल की ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शनी गोचरविषयी माहिती मी देणार आहे. सर्वसामान्य शनी ग्रहाविषयी माहिती, शनीची साडेसाती म्हणजे काय, पनोती म्हणजे काय, गोचर काय याविषयी माहिती देणार आहे. सगळ्यात मुख्य म्हणजे मेदनीय ज्योतिषाप्रमाणे हे मीन राशीतलं शनीचं गोचर जागतिक राजकीय काय फळं देईल हे मी महत्त्वाचं सांगणार आहे. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा शनी भारतासाठी तसेच महाराष्ट्रासाठी कसा असेल हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा बेसिक व्हिडिओ असेल. त्यानंतर आपण 4 भाग्यवान कुठल्या राशीत की ज्या 4 राशींना ह्या शनी छप्पर फाडके यश आणि पैसा देणार आहे हा व्हिडिओ मी नंतर करणार आहे. आणि त्यानंतर मात्र मेष ते मीन ह्या 12ही राशींचे व्हिडिओ मी स्वतंत्र करणार आहे, हे लक्षात घ्या. सुरुवात करूया सर्वसामान्य किंवा बेसिक शनी गोचरच्या माहितीविषयी मी तुम्हाला सुरुवात करणार या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की ज्योतिषशास्त्रामध्ये 12 ग्रहांपैकी शनी हा गुरुपेक्षा थोडा लहान आणि इतर ग्रहांपेक्षा मोठा असणारा ग्रह आहे. शनी हा एक क्रूर असा पापग्रह असून तो अशुभ ग्रह म्हणून गणला जातो, कारण तो क्रूर दृष्टी असलेला किंवा पापग्रह किंवा अति अशुभ ग्रह आहे. अतिशय मंदपणे <laughs> फिरणारा शनी हा ग्रह व्यक्तीला निराशा, पीडा आणि कष्ट देणारा ग्रह आहे, लक्षात घ्या. शनी हा तमोगुणी शूद्रवर्णाचा वायुतत्वाचा स्वभावाने अत्यंत तीक्ष्ण आणि क्रूर दृष्टी असलेला पुरुष ग्रह आहे. ज्योतिषशास्त्र मानणारे किंवा न मानणारे, ज्योतिषशास्त्रावर किंवा ग्रहावर विश्वास ठेवणारे अगर न ठेवणाऱ्या लोकांनाही या ग्रहाविषयी थोडीशी माहिती किंवा परिचय किंवा शनीच्या साडेसातीची भीतीही असतेच. एवढा लोकप्रिय आणि प्रसिद्ध ग्रह म्हणजे कुठला, कोणता असं कोणी विचारलं तर त्याचं उत्तर आहे शनी. इथे कारण असं आहे की एखाद्याच्या आयुष्यामध्ये सर्व काही सुरळीत चालू असताना जर त्याच्या आयुष्यात अचानकच अशुभ किंवा वाईट घटनांची शृंखला सुरू झाली व परिस्थिती एकदम प्रतिकूल किंवा विरोधी झाली तर त्या व्यक्तीच्या तोंडून मला कसली पनवती लागली, कसली साडेसाती माझ्या मागे लागली ही वाक्य सहज बाहेर पडतात. ही संकटाची शृंखलारूपी साडेसाती किंवा पनोती शनी या ग्रहाची असल्याने नुसतं शनीचं नाव जरी काढलं तरी लोकांच्या काळजामध्ये धस्स होतं. एवढी प्रचंड भीती लोकांच्या मनात या ग्रहाविषयी आहे.
आणि ते असणं रास्त आहे असं माझं मत आहे. आता शनीविषयी विचार करू का असं होतं, तर शनी हा कुंडलीतील षष्ठ, अष्टम, दशम आणि व्यय ह्या चार स्थानाचा मालक ग्रह आहे. त्यामुळे शनीवरून आपण काय बघतो, तर शनीकडे काय आहे, तर शनी हा दीर्घ मुदतीच्या आजारांचा, मृत्यूचा, दुर्भाग्याचा, कष्टाचा, त्याचबरोबर कर्माचा, सामाजिक पतप्रतिष्ठेचा, अध्यात्माचा, संन्यास, त्याग, विरक्ती या सगळ्या गोष्टीचा कारक ग्रह शनी आहे. त्याचबरोबर कर्जबाजारीपणा, मानहानी, बदनामी, नैराश्य, विपत्ती, दारिद्र्य, दुःख, संकटे, कैद, तुरुंगवास, स्थानत्याग, विलंब, विनाश, वैफल्य, चिंता, अपयश, अडचणी, अडथळे या सगळ्या गोष्टीचं कारकत्व शनीकडे आहे. थोडक्यात वरील अशुभ गोष्टी शनीच्या अंमलाखाली येत आहेत. गोचरीने शनी जेव्हा अशुभ येतो तेव्हा तो मनुष्याला वरील कारकत्वातील फळे प्रकर्षाने देतो, लक्षात घ्या. सगळ्यात मुख्य म्हणजे शनी स्वभावाने कसा आहे, तर शनी हा स्वभावाने अतिशय शांत, विचारी आणि सगळ्यात मुख्य म्हणजे शिस्तप्रिय आणि कायद्याचं पालन करणारा, अतिशय कष्टाळू, प्रामाणिक, संयमी, सहनशील, चिंतनशील वृत्तीचा, वैराग्यशील, काटकसरी, दीर्घोद्योगी, न्यायी आणि सगळ्यात मुख्य म्हणजे लोकांमधील अहंकार आणि गर्व यांचा हरण करणारा असा कडक शासक ग्रह आहे. थोडक्यात अहंकार, गर्व कमी करून लोकांना ताळ्यावर आणण्याचं काम शनी ग्रह करतो. शनीला कडक शासक किंवा कर्मफलदाता असं म्हटलं जातं. शनी हा व्यक्तीला त्याच्या चांगल्या वाईट कर्माचं फळ देणारा ग्रह असल्याने शनीला कर्मफलदाता असं म्हटलं जातं. थोडक्यात जी लोकं खूप मनापासून प्रामाणिक आणि चांगली कामं करतील त्यांना शनीचं गोचर नक्की चांगलं जातं. मात्र जे लोकं काम किंवा कर्म अतिशय खराब करतील त्यांना मात्र शनीचं गोचर खूप प्रतिकूल जातं, लक्षात घ्या. शनीचा शरीरातील हाडे, सांधे, त्वचा, दात आणि डावा कान या गोष्टीवर अंमल असल्याने मूळ पत्रिकेत किंवा गोचरीने शनी जर अशुभ असल्यास व्यक्तीला संधिवात, अर्धांगवात, पक्षाघात, त्वचा विकार, स्नायूचे विकार, दंतरोग इत्यादी दीर्घकालीन रोग शनी निर्माण करतो, लक्षात घ्या. शनीच्या प्रभावाखाली कोण येतं, तर शनीच्या प्रभावाखाली कमी दर्जाची नोकरी करणारे लोक, सेवक, मजूर, कामगार, रोजगार करणारे लोक, गरीब जनता, खरेदी विक्री करणारे लोक, बांधकाम व्यावसायिक, सगळ्यात मुख्य म्हणजे ज्योतिष मार्गदर्शक, तसेच तेल, कोळसा, लोखंड, भंगार इत्यादी संबंधित व्यवसाय करणारे लोक हे शनीच्या अंमलाखाली येतात किंवा प्रभावाखाली येतात, हे लक्षात घ्या. शनी या लोकांचा कारक आहे, लक्षात घ्या. शनीचे शुक्र, बुध, राहू, केतू हे मित्र आहेत. या उलट रवी, चंद्र, मंगळ हे कट्टर शत्रू आहेत आणि गुरु हा समग्र आहे, कारण शनीने गुरुला आपला आध्यात्मिक गुरु मानलेला आहे.
अशाच आध्यात्मिक गुरुच्या किंवा आपल्या सम असलेल्या ग्रहाच्या राशीमध्ये शनी चाललेला आहे, हा नक्कीच अध्यात्माच्या दृष्टीने चांगला असणार आहे. शुक्राच्या तूळ राशीमध्ये शनी उच्च राशीचा होतो, तर मंगळाच्या मेष राशीमध्ये शनी नीच राशीचा होतो. शनीची मकर आणि कुंभ ही स्वराशी आहे. थोडक्यात शनी हा मकर, कुंभ, तूळ अशा राशीमध्ये बलवान ठरतो. शनी हा मंद गतीने फिरणारा ग्रह असल्याने हा शनी सामान्यतः एका राशीतून दुसऱ्या राशीत गोचरीने जाण्यासाठी 30 महिने घेतो किंवा 2.5 वर्ष शनीला एका राशीतून दुसऱ्या राशीत राशांतर करायला लागतो. त्यामुळे हा मंद गतीचा ग्रह आहे, विलंबाचा कारक आहे. सगळ्यात जास्त राशी परिवर्तन करायला लागणारा ग्रह म्हणजे शनी, लक्षात ठेवा. शनीच्या गोचर भ्रमणाचा जर विचार केला तर ज्यावेळी शनी हा चंद्र राशीला गोचरीने 12वा, पहिला, दुसरा, चौथा आणि आठवा येतो तेव्हा जास्त प्रतिकूल आणि अशुभ फलदायी ठरतो. व ज्यावेळी शनी हा चंद्र राशीला गोचरीने तिसरा, सहावा, दहावा आणि 11वा येतो त्यावेळी तो अतिशय शुभ फलदायी ठरतो. चंद्र राशीला गोचरीने पाचवा, सातवा, नववा आला शनी की तो मध्यम फलदायी असतो, लक्षात ठेवा. शनी गोचरीने ज्यावेळी चंद्र राशीला 12वा येतो तेव्हा जातकाला शनीची साडेसाती सुरू होते. थोडक्यात 12वा, पहिला आणि दुसरा शनी आला तुमच्या राशीला की त्यावेळी तुम्हाला शनीची साडेसाती सुरू होते. आणि ज्यावेळी तुमच्या चंद्र राशीला चंद्र राशीला चौथा आणि आठवा येतो त्यावेळी शनीची पनोती सुरू होते, लक्षात घ्या. शनी हा साडेसाती व पनोतीमध्ये व्यक्तीच्या जीवनामध्ये त्याला कष्ट, संघर्ष, विलंब, अपयश, दुःख, नैराश्य आणि दारिद्र्यता इत्यादी उत्पन्न करतो. थोडक्यात शनीच्या पनोतीमध्ये किंवा साडेसातीचा काळ हा संघर्षमय जातो, दगदगीचा जातो. त्यामुळे या काळात व्यक्तीला प्रचंड आर्थिक, शारीरिक, मानसिक, वैवाहिक आणि सामाजिक, कौटुंबिक बाबतीत त्रास सहन करायला लागतो. एकंदरीत हा काळ साडेसातीचा किंवा पनोतीचा व्यक्तीसाठी परीक्षेचा काळ ठरतो. शनीच्या बेसिक माहितीनंतर आता शनीचं गोचर आपण पाहूया की असा हा महापराक्रमी, क्रूर दृष्टी असलेला मात्र तेवढाच न्यायप्रिय आणि कडक शासक असलेला शनी हा शनिवार दिनांक 29 मार्च 25 रोजी रात्री 9:45 कुंभ या राशीतून मीन या राशी गुरुच्या आध्यात्मिक राशीमध्ये प्रवेश करणार आहे. हा शनी मीन राशीमध्ये 29 मार्च 25 ते 3 जून 2027 पर्यंत राहणार आहे. 3 जून 27 नंतर शनी मेष राशीमध्ये काही काळ जाणार आहे. त्यानंतर पुन्हा वक्री होऊन तो मीन राशीमध्ये येणार आहे व त्यानंतर 28 फेब्रुवारी 2028 रोजी पुन्हा तो मेष राशीमध्ये प्रवेशित होणार, लक्षात घ्या. निसर्ग कुंडलीनुसार शनीचं व्ययस्थानातून व गुरुच्या आध्यात्मिक राशीतून भ्रमण होणार आहे. थोडक्यात 12व्या स्थानाचा मालकच ग्रह हा 12व्या स्थानातून जात असल्याने हा आध्यात्मिक लोकांसाठी तसेच ज्योतिष मार्गदर्शकांसाठी अतिशय पोषक ठरणार आहे, लक्षात घ्या.
आता या शनीची आपण जर मेदनीय ज्योतिषाप्रमाणे भाकीत केलं की हा शनी जसं मकरेचा शनी हा कोरोनाची साथ घेऊन आला, तसा मीनेचा शनीसुद्धा जागतिकदृष्ट्या किंवा मेदनीयदृष्ट्या विचार केला तर काय फळे देईल हे पण पाहणं तेवढंच गरजेचं आहे. ते भाकीत करतो ते लक्षात घ्या की मेदनीय ज्योतिषाप्रमाणे विचार केला तर मीन राशीतील शनी हा सर्वांसाठी प्रतिकूल आणि त्रासदायकच ठरणार आहे, लक्षात घ्या. हा शनी काय करेल तर हा शनी प्राकृतिक नैसर्गिक आपत्ती आणण्यासाठी पोषक ठरणार आहे. विशेषतः या शनीमुळे 2 जून 27 पर्यंत काही देशामध्ये किंवा काही प्रदेशामध्ये भूकंप येतील, काही ठिकाणी मोठी चक्रीवादळे, सुनामी येईल व त्यातून मोठी जनधनहानी होणे संभवतं. मोठमोठे पर्वत, डोंगर आणि वृक्ष यांची हानी या काळात होणं संभवतं. या काळात पाऊस कमी पडेल. तसेच मीनेतील शनी हा सगळ्यात मुख्य म्हणजे मीन राशीतील हा शनी काही देशाचे पंतप्रधान किंवा राष्ट्राध्यक्ष यांच्या विनाशाला कारण ठरणार आहे किंवा यांचा मृत्यू या शनीमध्ये होण्याची शक्यता आहे. विशेषतः अमेरिका, भारत अशा देशांचा विचार करायला हरकत नाही. थोडक्यात हे शनीचं गोचर भूकंप, सुनामी, चक्रीवादळ किंवा वनवे लागणे, मोठमोठ्या आगीच्या घटना यासाठी पोषक असणार, नैसर्गिक आपत्ती आणणारं हे शनीचं गोचर असणार आहे. आणि काही देशाच्या राष्ट्राध्यक्ष किंवा पंतप्रधान अशा लोकांचा विनाश करणारा हा शनी ठरेल, हे लक्षात ठेवा. 2 जून 27 पर्यंत शनीचं गोचर काळामध्ये 15 मे 25 ते जून 26 पर्यंत गुरु ही मिथुन राशीमध्ये असणार आहे. मिथुन राशी ही वायुतत्वाची रास आहे. त्यानंतर जून 27 पर्यंत हा गुरु कर्क राशीमध्ये असणार आहे. म्हणजे गुरुचं शनीच्या गोचरमध्ये गुरु मिथुन आणि कर्क या दोन राशीतून जाणार आहे. थोडक्यात मिथुन या वायुतत्वातील गुरुमुळे या शनीची वरील जास्त प्रतिकूल फळे मिळण्याची शक्यता राहतील. म्हणजे थोडक्यात ही जी सगळी मी सांगलेली मेदनीयप्रमाणे जी फळं आहेत ती तुम्हाला 29 मार्च 25 ते जून 26 या काळामध्ये पाहायला मिळतील. थोडक्यात 15 मे 25 ते जून 26 हा काळ नैसर्गिक संकटे निर्माण करणारा व त्यातून जनतेला, लोकांना त्रास देणारा जाईल असं दिसतो. असं पण हे शनीचं गोचर भारतासाठी कसं असेल हा जर विचार केला तर भारताची मकर रास आहे. मकर राशीची साडेसाती संपते, त्यामुळे हा काळ भारतासाठी सुद्धा अतिशय चांगला असणार आहे. भारत हा शनिप्रधान देश असल्याने या गोचर शनीचा मोठा परिणाम भारतावर होऊ शकतो. भारताच्या मकर राशीकडून शनीचं गोचर भ्रमण हे तृतीय या पराक्रम स्थानातून होत असल्याने मागील 5 वर्षापासून देशाची होत असलेली पिछेहाट किंवा म्हणावी अशी प्रगती जी होत नव्हती ती आता शनी प्रगतीपथावर भारताला नेणार आहे किंवा पिछेहाट कमी करणारा आणि भारताला प्रगतीपथावर नेणारा हा शनी असणार आहे. बऱ्याच आर्थिक समस्या कमी होऊन देशाची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी हा शनी पोषक ठरेल. रुपयांचं मूल्यांकन किंवा किंमत या काळामध्ये नक्कीच वाढेल. थोडक्यात देश प्रगतीपथावर मार्गक्रमण करेल.
मीन या आध्यात्मिक राशीतील शनी हा भारताला हिंदू राष्ट्र करण्यासाठी पोषक ठरेल. म्हणजे भारताला हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी जी लोक प्रयत्न करतात मागील काही वर्षापासून, नक्कीच हा आध्यात्मिक राशीतील शनी हा भारताला हिंदू राष्ट्र म्हणून करण्यासाठी अतिशय पोषक वातावरण असेल. साधू, संत, महंत किंवा हिंदू यासाठी अतिशय चांगले निर्णय जनतेकडून किंवा सरकारकडून जनतेसाठी घेतले जातील हे लक्षात घ्या. महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्राची मिथुन रास असून दशमातून या गोचर शनीचं भ्रमण होत असल्याने पुढील 5 वर्ष हे महाराष्ट्रासाठी अतिशय प्रगतिकारक ठरणार आहे. पुढील 5 वर्ष महाराष्ट्राची प्रगती अतिशय जोरदार होणार आहे. राज्याची उत्तरोत्तर प्रगती या काळात होत राहील. शेतकरी, सेवक, मजूर, कर्मचारी किंवा गरीब लोकांसाठी सरकारकडून काही चांगले आर्थिक निर्णय या काळात घेतले जाण्याची शक्यता राहील. थोडक्यात या शनिप्रधान किंवा शनीच्या अंमलाखाली असणाऱ्या लोकांसाठी हे गोचर अतिशय चांगलं असणार आहे. सरकारकडून ह्या लोकांसाठी खूप चांगले निर्णय किंवा तरतूद केली जाईल. मी तुम्हाला आत्तापर्यंत शनीचं बेसिक माहिती दिली, शनीचं कारकत्व, स्वभाव सांगितला, शनीचं गोचर कसं असतं, साडेसाती पनोती सांगितली. मेष राशीच्या लोकांना शनीची साडेसाती सुरू होत आहे आणि कर्क आणि वृश्चिक या दोन राशीची पनोती संपून आता सिंह आणि धनु या दोन राशीच्या लोकांना पनोती सुरू होत आहे. त्यामुळे मेष, मीन आणि कुंभ या राशीच्या लोकांना साडेसाती असेल आणि सिंह आणि धनु या लोकांना पनोती असेल. थोडक्यात या 5 राशीच्या लोकांना हे शनीचं गोचर अतिशय प्रतिकूल किंवा त्रासदायक असणार आहे. यानंतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये अशा कोणत्या 4 भाग्यवान राशी आहेत की ज्या 4 भाग्यवान राशींना हा शनी अतिशय छप्पर फाडके यश आणि पैसा देणार आहे हे मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तोही व्हिडिओ तुम्ही सर्वांनी अवश्य पहा आणि आपले मित्र, नातेवाईक, आप्तेष्टांना फॉरवर्ड करायला विसरू नका. एक निवेदन करतो, ज्या लोकांनी अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी हा चॅनल आपला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात मुख्य म्हणजे हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करायला विसरू नका. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.